वयाच्या चाळीशी नंतर खेळणे निश्चितच आरोग्यासाठी उत्तम, पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे. स्वर्गीय रणछोड बाबा क्रीडा मंडळ माध्यमातून सालाबादप्रमाणे चाळीस वर्षवरील ज्येष्ठ खेळाडूंची क्रिकेट स्पर्धेचे आयोजन वरिष्ठ महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर करण्यात आले होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण करताना पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांनी सांगितले की वयाच्या चाळीशी नंतर देखील खेळत राहणे हे शारीरिक तंदुरुस्तीसाठी उत्तम असून साधारणतः चाळीशी नंतरच विविध आजार हे जवळ येत असतात. मात्र या वयात जर आपण खेळत असलो तर निश्चितच अशा आजारांपासून लांब राहण्यास मदत होणार आहे. त्यामुळे ही आगळी वेगळी स्पर्धा निश्चितच गौरवास्पद आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या स्पर्धेचे आयोजन करावे असे लोखंडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. या स्पर्धेत एकूण सहा संघांनी सहभाग नोंदवला होता. यात पेंटू अकरा, अमन अकरा, कैलास अकरा, वसीम अकरा, रामा अकरा, शिरीष अकरा असे संघ होते. साखळी पद्धतीने खेळलेल्या या स्पर्धेत अंतिम सामने खेळवण्यात आले. या स्पर्धेत अंतिम सामन्यात कैलास इलेव्हन व अमन इलेव्हन या दोन संघात झाला. अतिशय रोमहर्षक झालेल्या या सामन्यात नाणेफेक जिंकून कैलास अकरा संघाने प्रथम फलंदाजी करत निर व्ही निर्धारित बारा षटकात एकशे एक्केचाळीस धावा केल्या. यात जितेंद्र माळी यांनी अर्धशतकी खेळी केली, तर दिनेश सूर्यवंशी यांनी एकोणीस चेंडूत सदतीस जलद धावा करत धावसंख्येला आकार दिला. या धावांचा पाठलाग करताना संकेत माळी सत्तावीस चेंडूत छप्पन्न धावा तर यश मोरे यांनी एकोणीस चेंडूत त्रेपन्न धावा केल्या व संघाला दोघांनी विजय मिळवून दिला. अंतिम सामन्यात सामनावीर पुरस्कार संकेत माळी यांना देण्यात आला. जलद धावा करत अमन इलेव्हन संघाला शेवटच्या षटकात विजय प्राप्त करून दिला. स्पर्धेचे बक्षीस वितरण तळोदा येथील पोलीस निरीक्षक राजेंद्र रो लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या सर्व स्पर्धेचे पारितोषिक स्वर्गवासी ईश्वरलाल पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुरत येथील डॉक्टर विपुल पटेल यांच्याकडून देण्यात आले होते. तर सहभागी सर्व खेळाडूंना रोशन ब्रदर्स यांच्याकडून ट्रॉफी देण्यात आली. स्पर्धा यशस्वीतेसाठी मनीष कलाल, अनिल पाडवी, धनराज मराठे, प्रसाद भोगे, मानसिंग राजपूत, अमन ठाकरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कालीचरण सूर्यवंशी यांनी केले. डॉक्टर श्री शिरीष शिंदे यांनी केले. वैद्यकीय तपासणी स्पर्धा सुरू असताना सर्व ज्येष्ठ खेळाडूंची निःशुल्क वैद्यकीय तपासणी डॉक्टर शिरीष शिंदे व त्यांच्या पथकाने केले. यात उच्च रक्तदाब, रक्तातील साखर, हृदयाची स्थिती अशा विविध चाचण्या करण्यात आल्या होत्या. यात एकशे बारा खेळाडूंनी तपासणी केली होती. I N D T V न्यूजसाठी गणेश मराठे यांचा रिपोर्ट.
फार लांब.
हा भाऊ फुरटेचे सामने मला सरांचा फोन आला, म्हणे चाळीस वर्षाच्या वरील अं, आता काय विद्यार्थीच म्हणावं लागेल, खेळाडू म्हणावं लागेल, यांच्या स्पर्धा आहे म्हणे, बक्षीस वितरण आहे, तुम्ही या. पण मला येऊन अं, बरं वाटलं, कारण हे भरपूर कामं होते ते सोडून आलो मी. पण मग चांगलं वाटलं, कारण चाळीस वर्षाच्या पुढे गेल्यानंतर खरा आपला फिटनेस महत्त्वाचा असतो. शरीराला जपायला पाहिजे. व्याधी आपल्याला अं, हळूहळू आपल्याला व्याधी सुरू होतात, कोणी असो तो. चाळीस पंचेचाळीसच्या रेंजमध्ये गेला म्हणजे बी पी शुगर म्हणा किंवा अजून काही इतर आजार सुरू होतात. पण ह्या वयात तुम्ही खेळतात आणि चांगल्या प्रकारे खेळतात. आता एवढे बक्षीस कमीत कमी पन्नास साठ बक्षिसं वाटले असेल जवळपास. एवढे पन्नास साठ जण तेवढे फिट आहे शारीरिकदृष्ट्या. बक्षीस महत्त्वाचं नाही, खेळ बी खेळाच्या अं, दुसरी बाजू तुमचं फिटनेस चांगलं राहतं ते खूप महत्त्वाचं आहे. असंच इथून पुढं पण शनिवार रविवार तुम्ही स्पर्धा भरता, चांगली गोष्ट आहे. अं, भरवत चला आणि आपलं फिटनेस चांगलं ठेवा. आपली तब्येतच सगळं काही, आपली wealth is health is wealth म्हण आहेच आपल्या त- याच्यामध्ये. त्या अनुषंगाने आपल्या तब्येतीला जपा, जेणेकरून तुम्ही जोपर्यंत ग्राउंडवर राहणार तोपर्यंत व्याधी तुमच्यापर्यंत येणार नाही. तुम्ही ग्राउंडच्या बाहेर गेले, थोडे लूज झाले की व्याधी बरोबर आपल्याला चिटकणार. तुम्ही काय मी काय वेगळा नाही, सगळ्यांना ते हे होणार आहे. त्यामुळं तुमच्याकडे बघून मला पण उत्साह वाटायला लागला की मी व्यायाम चालू करायला पाहिजे आता, कारण अं, वेळ नसतो मला. रात्री अपरात्री कधी उठावं लागतं, जेवण वेळेवर नसतो, झोप नसती.
त्यामुळं थोडंसं दुर्लक्ष होतं. अ, नाही तर खेळाबद्दल तर मला खूप आवड आहे. वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षापासून मी खेळामध्ये होतो. एवढ्या सात आठ वर्षामध्ये थोडासा बाहेर पडलो तरी मला सरांनी बोलवलं आणि त्या अनुषंगाने तुम्हाला बक्षीस देण्याचा एक अ, मला एक योग आला आणि तुम्हाला पण प्रोत्साहन म्हणून मला बक्षीस देताना बरं वाटलं आणि आनंदही झाला का तुम्ही सगळे फिट आहात आणि असंच भविष्यात फिट राहा हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.